श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे सगळे मस्त मजेत आहात ना? तर आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ करण्यासाठी बाहेर शिवडीला चालली आहे, जिथे होलसेल भावामध्ये खूपच स्वस्त आणि मस्त अशी सुकी मच्छीचं मार्केट आहे. खूपच खूप म्हणजे खूपच स्वस्त दरामध्ये तिकडे सुकी मच्छी मिळते. तर मी सुद्धा पहिल्यांदाच जाते. तर बघूया आपल्याला तिकडे सुकी मच्छी किती रेटमध्ये आणि प्रत्येक मच्छीचे काय काय, सुक्या मच्छीचे काय काय भाव आहेत ते आपल्याला कळणार आहेत. तर माझा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका आणि तुमची सगळ्यांची साथ सोबत अशीच माझ्याबरोबर शेवटपर्यंत राहू दे. पण व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. <clears throat> जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे, शॉर्ट व्हिडिओच आहे, जास्त मोठा नाही आहे, पण व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद सगळ्यांना. चला, आपण आता आलो आहे शिवडी स्टेशनच्या बाहेर, बरोबर जिथे सुकी मच्छी होलसेल मार्केट होलसेल भावाने भेटते. स्टेशनच्या बाहेरच आहे. तर परिसर दाखवते मी, जास्त लांब बघा, इथून सगळं स्टार्ट आहे. जास्त मोठं नाही, खूप छोटी छोटी अशी बाहेरच्या बाहेरच आहे त्याचे शॉप, बघू शकता. आणि हा असा सगळा परिसर आहे इथला, स्टेशनच्या बाहेरच आहे, अगदी लांब नाही आहे जास्त कुठे, म्हणजे तुम्हाला शोधावं नाही लागणार. तर बघा इथून ही सुरुवात होते सुकी मच्छी, संपूर्ण सगळ्या प्रकारची आहे. तर आपण आता रेट जाणून घेऊया, या लोकांना रेट विचारूया प्रत्येक मच्छीचे.
क्या चाहिए मैडम बोलिए?
करंदी कैसी कैसे किलो?
ये कैडी आएगा 350 रुपये की।
350 रुपये किलो. बघू शकता तुम्ही, ही बघा, ही 350 रुपये किलो. सेम आहे का ये?
नहीं, ये आपको 380 रुपये किलो आएगा। ये हरनाला का कैडी है और ये उत्तम का है।
हा, हे 380 रुपये. ही कुठचे बोललात तुम्ही?
हाँ, हरनाला से वसई।
हरणाळा, अच्छा, वसई. आणि हे छोटे बोंबील आहेत ना सुके, वाकडा बोंबील.
ये वाकड़ा बोमिल है।
हे बघा, याची चटणी बनवतात, ह्याला बोलतात वाकडा बोंबील.
हाँ, चटनी जिसका बनाते हैं।
काय प्राइस आहे याची?
ये 350 रुपये किलो है।
350 रुपये किलो. बघू शकता तुम्ही, 350 रुपये किलो याची चटणी बनवतात. आणि ह्याला काय म्हणतात, चवणी ना थोडा?
हाँ, ये तो इसको मासली सुखट भी बोला जाता है, इसको मासली सुखट भी बोला जाता है, डांडी भी बोला जाता है और चौनी भी बोला जाता है इसको।
हाँ,
और उसके बाद ही इसको साउथ में क्या बोलते हैं, इसको नथली बोलते हैं।
अच्छा, क्या प्राइस काय आता ह्याची?
ये प्राइस आएगा 320 रुपये किलो।
320 रुपये किलो. आपण मराठीमध्ये ह्याला बोलतो चवणी. ओके.
इसको डांडी भी बोलते हैं मराठी।
आणि ते ह्याला काय म्हणतात ते?
ये सोड़े है, सोड़े
सोडे. सोडे कसे ते बघू. हे बघा,
सोड़े सोड़े आपको 1400 रुपये से स्टार्ट है, ये 2200 रुपये किलो तक का है।
हा, अच्छा, 1400 पासून 2200 पर्यंत सोडे भेटतात.
5 टाइप का सोड़ा है। हाँ हाँ,
बघू शकता तुम्ही.
ये सोड़ा 1600 रुपये किलो है आणि 1800 रुपये किलो है,
1600 रुपये किलो आणि ते 1800 रुपये किलो.
2200 है आणि ये 2400 है।
हा,
और ये सोड़ा है, ये 1200 रुपये किलो है।
अच्छा, हे 1200 रुपये किलो. तर तुम्हाला सोड्यांची प्राइस सुद्धा सांगितले.
सब ओरिजिनल सोड़ा है, गाउटी सोड़ा है सब।
गावठी सोडा आहे ओरिजिनल.
हाँ, ये 320 रुपये किलो।
धन्यवाद. जर तुम्हाला सुकी मच्छी नक्कीच घ्यायची असेल तर फर्स्ट पहिलंच दुकान आहे आणि ह्यांनी रेट सुद्धा आपल्याला सांगितलेले आहेत.
अगर पाव आधा किलो लेंगे तो
जवला कसा?
ये जोला 320 का किलो है। ये अलीबाग का जोला है,
320 रुपये किलो. अलिबागचा जवला आहे, बघू शकता, पांढरा शुभ्र आहे आणि मोठा सुद्धा आहे.
आपको ये 280 का आएगा,
आणि हा 280 रुपये.
380 रुपये किलो है,
हा सुद्धा तुम्हाला मी असा दाखवते हातामध्ये, 280.
350 रुपये। ये एकदम बेस्ट क्वालिटी, इससे अच्छा जोला नहीं आता।
ओके, धन्यवाद. हा, हे बोंबील कसे? हे 500 रुपये किलो.
ये बोमिल 500 रुपये किलो आएगा मैडम, 500 रुपये किलो,
मोठी साईज दाखवते. हा, हे बघा, हे 500 रुपये किलो, मोठी आहे.
500 रुपये।
इसको क्या बोलते हैं?
बोमिल बोलते हैं।
नहीं नहीं, हाँ, किधर का?
ये पिंडी का बोमिल है, पिंडी का जमीन पे जो सूखता है वो वाला बोमिल है।
कहाँ का? गुजरात का,
अच्छा अच्छा,
गुजरात का।
ये बोमिल उधर है, वो 600 रुपये किलो आएगा, गाउटी बोमिल हरनाले का।
हा हरणाळ्याचा गावठी बोंबील, बांबू.
हाँ, बाम्बू पे सूखने वाला बोमिल है।
अच्छा, बांबू के बोंबील जे आपण बोलतो, हे बघा, हे ते कसे किलो? हे 600 रुपये किलो.
600 रुपये किलो मैडम।
प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहेत. आणि ही मांदेली आहे ना सुकी, काय कशी किलो?
मांदेली 150 रुपये किलो, 150।
150 रुपये किलो सुकी मांदेली.
वो जोला एक है, वो 200 रुपये किलो।
हा बघा, हा 200 रुपये किलो. करंदी
करंदी मैडम 350 रुपये किलो है।
350 रुपये किलो आणि खूपच फ्रेश आहे आणि लाल भडक आहे. बघू शकता, तुम्हाला हातामध्ये मी दाखवते,
लाल भड़क है।
और ये वो गाउटी बोमिल है, वो 600 रुपये किलो हो गया है।
खूपच फ्रेश आहे.
अभी इस टाइम पे क्या है मैडम, भाव थोड़ा चढ़ा हुआ है ना, भाव उतरेगा तो ये करंदी आपको 300 250 में मिलता है किलो का, लेकिन अभी इस टाइम पे भाव चढ़ा हुआ है।
हा हा,
भाव हाँ, भाव ज़्यादा।
आता भाव जरा जास्त आहेत, त्याच्यामुळे भाव वाढलेले आहेत. अच्छा, नंतर ह्याच्यापेक्षा स्वस्त भेटतो.
जब माल जैसे निकलने लगता है ना तो फिर आपका भाव भी कम हो जाता है।
हा, कम हो जाता है.
माल जब बंद हो जाता है तो फिर भाव चढ़ने लगता है।
हा, अच्छा अच्छा, धन्यवाद.
हाँ हाँ ठीक।
हा, तर खूप छान पैकी माहिती यांनी आपल्याला दिली. जरा आता पुढे जाऊन आपण बघूया अजून काही. इथे पॅकिंगचे बोंबील इथे ठेवलेले आहेत, बघू शकता. असे रॅप केलेले सुद्धा आहेत प्लास्टिकच्या पिशवीमध्ये.
काय प्राइस आहे याची? कशी किलो आहेत ना?
नहीं, 100।
कितना आहे? 100 पीसेस, 100 पीस आहे. बघू शकता, बांबुके बोंबील आहेत आणि 350 रुपये याची प्राइस आहे. आणि हे छोटे कसे? हे 200 रुपये. किती आहे त्याच्यामध्ये मिनिमम? किती आहे त्याच्यामध्ये बोंबील? हा, 100 पीस. हे बघा, हे 100 पीस आहे याच्यामध्ये पॅकिंग केलेले आहेत. अच्छा, हे तुमच्या पप्पांची फरमाईश, हे दाखवा.
अरे विजया,
चला बघूया काय आहे हे. बांगडे, खारे बांगडे ना सुकवलेले. हे बघा, सुके खारे बांगडे. काय प्राइस आहे ह्याची?
160 है दर्जन है।
160 रुपये डझन. आणि ही काय सुरमई आहे का?
400।
400 रुपये सुरमई, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे सुकवलेले खारे बांगडे आहे. हे कसे?
160.
160,
12.
12 पीस म्हणजे एक डझन सुके बांगडे. आणि ही सुकवलेली सुरमई आहे, ही 1 किलो 4 पीस बसतात 1 किलो मध्ये, 400 रुपये. आणि हे कसे बोलले?
तू वरती उचल ना ए.
प्राइस बघा तुम्ही. सुका बांगडा कसे किलो? एक डझन 160 रुपये डझन सुका बांगडा, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर सुरमई आहे, 400 रुपये किलो सुरमई, 400 रुपये किलो सुरमई. 4 ते 5 पीस बसतात सुरमईचे, बघू शकता, फ्रेश आहे एकदम. आणि स्टेशन पासून समोरच आहे, बरोबर, फर्स्ट सेकंड लाईन. हा, समोर फाटक सुद्धा आहे, जास्त लांब नाही. कधी आलं तर नक्की या साईडला या. आणि हे पीस आहेत सुरमईचे, हे कसे? 350 रुपये किलो. हे असे सुरमईचे असे पीस करून ठेवले. आणि ही चवणी आहे ना, कशी ही?
450 रुपये।
ही 450 रुपये. ओके, मस्त.
ये 400 देखो, बड़ा वाला 400।
मोठी आहे ती 400 रुपये. ती बघा, ती पण ती 400 रुपये. मोठी चवणी म्हणतात त्याला, छोटे छोटे मासे असतात. तर भरपूर होलसेल रेट आहे यांच्याकडे. आलात तर नक्कीच या आणि बघा. हे बघा, हे सोड्याचे छोटे छोटे असे पॅकेट आहे. 1 किलो का पॅकेट आहे नाही?
आधा किलो का पैकेट 200 में आएगा।
अर्धा किलो, अर्धा किलोचं पॅकेट आहे हे, 200 पर्यंत भेटतं. सोडे म्हणून सांगितलं ह्याने. बारीक बारीक आहेत हे, ओरिजिनल सोडे आहेत. ह्याचं मी सांगू शकत नाही, कारण की हे जरा मला थोडं वेगळं वाटतं. हे बघा, हा ओरिजिनल आहे. हा एक पीस तुम्हाला मी दाखवते. हे कसे? हे कसे?
ये 1000 रुपया किलो।
हे 1000 रुपये किलो आहेत सोडे. हे बघा, 1000 रुपये किलो. हे कसे?
ये आएगा आपको 1100 रुपये।
हे 1100 रुपये किलो. आणि हे छोटे तेच आहेत ना हे?
ये आएगा आपको 600 रुपये।
हे 600 रुपये किलो.
ही बघा, ही वाकटी आहे. वाकटीचा भाव आहे 700 रुपये किलो, 700 रुपये किलो. पुन्हा सांगते मी. चला आपण आता पुढे बघूया अजून कुठे कुठे काय काय आहे. इथले रेट आपण आता जाणून घेतलेले आहे. हे बघा, हे सुके ढोमे आहेत, 250 रुपये किलो. आणि हे कसं वाकटी आहे ना, ही वाकटी कशी? 450 रुपये किलो वाकटी आहे, बघू शकता तुम्ही. हे सुके बांगडे असे इथे लावलेले आहेत, 60ला 3, फ्रेश आणि सुके आहेत. ही सगळी दुकानं अशीच आहेत. त्या पहिले आता हे आपल्याला थोडा भाव सांगणार आहे, सांगा.
जैसा अभी भाव जो सब बताया गया है, ये मानो आज का ये रेट है.
हा हा.
ये मार्केट जो है ये शेयर मार्केट के तरह है.
हम्म
आज क्या भाव रहेगा, कल हो सकता है कम भी रहे, ज़्यादा भी रहे.
हम्म हम्म
इसके लिए नंबर दिया गया है, उस पर पहला कॉल कर लेने का, भाव निकाल लेने का क्या भाव हुआ है, उस हिसाब से आपको माल मिलेगा.
हम्म हम्म. हा, म्हणजे यांना असं बोलायचंय की तुम्हाला जर यांच्याकडून सुकी machhi घ्यायची असेल तर तुम्ही फोन करून सुद्धा यांना रेट विचारू शकता, कमी जास्त भाव होत असतात, बरोबर? हा
अभी जैसा जो आज का रेट बताया गया आपको, आप 10 दिन के बाद आओ, बोलो आप यूट्यूब पे ये रेट डाले थे, अभी मानो ये भाव बढ़ गया, वैसा तो अभी ये मई तक का बढ़ने का चांस नहीं है, नीचे ही आएगा.
हाँ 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 हाँ.
अभी मानो ये रेट डाला गया है कल का, जो आज का 200 का रेट है, कल वो 150 भी हो सकता है. तो क्या होता है उसमें आपका भी मतलब आज मानो आप वो रेट पकड़ के दिए तो उसमें नुकसान आपका जाएगा.
ऊपर नीचे भाव होता रहता है. हाँ
मानो ज्यादा हो गया तो आप आए करके बोले अरे इतना डाला था तो इतना क्यों है.
बरोबर.
इसके लिए नंबर दिया गया, उसमें पहले बात करने का, क्या चीज का क्या रेट है.
अच्छा, बरोबर. त्यांचं म्हणणं हेच आहे की कमी रेट वर खाली भाव होत असतो. तुम्हाला जर यांच्याकडून सुकी machhi हवी असेल होलसेल रेटने तर तुम्ही कॉल करा यांना, हे तुम्हाला त्या प्रत्येक वस्तूचं रेट भाव काय असेल ते सांगतील, बरोबर?
वैसा मई तक का भी रेट बढ़ने का चांस नहीं है, मई महीना पूरा जाएगा, फिर उसके बाद वो भाव ऊपर होएगा.
हा, अच्छा, वर खाली होणार.
जून जुलाई में समझ लो डबल डबल रेट हो जाएगा जो आज बताया गया.
हा हा,
मई तक का ऊपर नहीं जाएगा, नीचे ही आएगा.
धन्यवाद, धन्यवाद. तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.
सुकी मच्छी मार्केटची बघू शकता, समोर आहे शिवडी स्टेशन. तर मगाशी सुद्धा तुम्हाला मी दाखवलं की समोरच शिवडी चं स्टेशन आहे, त्याच्या समोरच सुकी मच्छी मार्केट आहे. तर आता माझा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवले. जास्त दुकानं नाही, मोजून 7 ते 8 दुकानं आहेत या लाईनीमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला माझा नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.